शरीराची होय माती, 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 शरीराची होय माती. कोणी न येती सांगाती, कोणी न येती सांगाती, कोणी न येती सांगाती. शरीराची होय माती, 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 शरीराची होय माती. सारी अवघी कामे खोटी, सारी अवघी कामे खोटी, सारी अवघी कामे खोटी, सारी अवघी कामे खोटी. अंती जाणे मसनवटी, अंती जाणे मसनवटी. शरीराची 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 होय माती. शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती.
जन आणि गण गोत उपाय नाही हो चालत. स्वजन आणि गण गोत उपाय नाही हो चालत. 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 शरीराची शरीराची हो शरीराची होय माती. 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 सा सा रे ग म म ग म रे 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 सा सा रे ग म म ग म ग सा म ग सा ग रे नि रे सा सा रे ग म प सा रे ग म प प ध प म प म ग म ग रे ग रे सा रे सा सा रे सा सा रे सा रे ग रे रे ग रे ग म ग ग म ग म प म म प म ग म ग ग म ग रे ग रे रे ग रे सा प सा प सा the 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 प प द प म ग रे सा सा रे ग म प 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 प द प म ग रे सा सा रे ग म प द नि सा नि द प म ग रे सा. ऐसे स्वप्नवत सार, ऐसे स्वप्नवत असार. हा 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 दोघांनी म्हणा एकत्र. ग म प द प प द नि नि द प द नि सा नि ध आ ध नि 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 सा सा नि ध प म ग रे सा आ सा रे ग म प ध नि सा आ आ सा रे सा सा रे सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग म ग रे ग रे सा रे सा सा रे ग रे सा सा रे ग म ग रे सा सा रे ग म ग रे सा सा रे ग म प म ग रे सा सा रे ग म प ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा नि ध प म ग रे सा सा रे ग म सा रे ग म सा रे ग म प ध नि सा प ध नि सा रे रे सा रे नि सा ध नि प ध म प ध नि सा नि ध प म प नि ध प म प ध ध प म ध म प प म ग रे ग म म ग रे सा सा रे ग म प ध नि सा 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 रे ग म प ध नि सा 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 रे ग म प ध नि सा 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 सा. ऐसे स्वप्नवत सार. बघा, आता आपण मगापासून बघतोय, मी गात होतो तर छोट्या मुलांची संख्या कमी होती, पण जसं ह्या छोट्यांचा आवाज ऐकला तर त्याच्या बाजूला आणखी दोन तीन येऊन बसले. तर अशानंच परिवर्तन होतं की आजूबाजूचा आपला एखादा छोटा मुलगा जर काही चांगलं करत असेल तर त्याच्या तोडीला आणखी दोन येऊन बसतात. तर ती सुरुवात करणं खूप गरजेचं आहे सगळ्यांनी, आपण पालकांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. ऐसे स्वप्नवत सारे नरहरी जोडी कसे कर, कोणी न येती सांगाती, कोणी न येती सांगाती, कोणी न येती सांगाती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली.